वाठार स्टेशन येथे फलटण विधानसभा मतदारसंघातील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार सचिन पाटील यांनी त्यांच्याच पक्षातील माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. मागील 30 वर्षात उत्तर कोरेगावच्या पाणी प्रश्नाबाबत सत्तेत असताना हे लोक कुठे होते? संबंधित विभागाचे ते मंत्री होते, अध्यक्ष, आमदार होते. यावेळी त्यांची संघर्ष समिती कुठे गेली होती? या भागातल्या 26 गावातील पाणी प्रश्न सोडवला नाही तर मला त्या ठिकाणी मत मागण्याचा अधिकार नाही, हे त्यांनी पाळावे. आता संघर्ष समितीचे सर्व संपले असून आपलं वय झालंय, आता नवीन संघर्ष करून काही उपयोग होणार नाही. 30 वर्षापूर्वी या तालुक्यातील 26 गावांचा प्रश्न मार्गी लावू शकला असता, पण आपण ते मनात आणले नाही. या तालुक्यातला शेतकरी आपण पाण्यापासून वंचित ठेवला आणि आता संघर्ष समिती काढत आहेत. या संघर्ष समितीला आमचा विरोध नाही, तुम्ही संघर्ष करत राहा, आम्ही काम करून दाखवू. मात्र या भागातील 26 गावांना न्याय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, अशी जोरदार टीका रामराजे नाईक निंबाळकर यांचे नाव न घेता आमदार सचिन पाटील यांनी केली आहे.
आता जे कोण संघर्ष समिती काढते, कोण काय करते, पण याच्या अगोदर 30 वर्ष तेच लोक सत्तेत होते, पदाधिकारी होते, संबंधित विभागाचे ते मंत्री होते, त्याचबरोबर अध्यक्षही होते, आमदार इथे 15 वर्ष होते. त्यांनी 15 वर्ष मग संघर्ष समिती त्यांची कुठं गेली होती, त्यावेळेस त्यांनी का प्रश्न उठवला नाही, हा सुद्धा आपण शेतकऱ्यांनी त्यांना विचारणं गरजेचं आहे. आपण जेव्हा मतं मागायला मी येणार आहे तुमच्याकडे 5 वर्षांनी, तेव्हा तुम्ही मला विचारलं पाहिजे की साहेब तुम्ही हे काम माझं केलं नाही, तुम्हाला आता मताचा अधिकार अजिबात नाही. मी जर काम केलं नाही तर मी तुमच्याकडे मत मागायला परत येणार नाही. मी 26 गावाचा पाण्याचा प्रश्न जर सोडवला नाही तर मी त्या 26 ज्या गावाचा पाण्याचा प्रश्न सुटणार नाही तिथं मी मत मागायला येणार नाही, ही माझी पहिली जबाबदारी. तसं त्यांनी सुद्धा ते करावं. आता संघर्ष समिती आता संपले, सगळे दिवस संपलेत, वय झाले सगळ्यांचं. आता संघर्ष समिती संघर्ष करून काही उपयोग होणार नाही, कारण जे निर्णय माझा मी ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करतो त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माझे नेते अजितदादा पवार साहेब आहेत, रणजितदादा ज्या पार्टीचं भारतीय जनता पार्टीचं काम करतात त्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. त्या अगोदर तुम्ही होताच ना 30 वर्ष, कशासाठी संघर्ष समिती लागली असती तुम्हाला? तुम्ही मनात आणलं असतं तर ते 26 गावं 26 वर्षापूर्वी क्लिअर झाली असती, 26 वर्षापूर्वीच क्लिअर झाली असती. 30 वर्ष तुम्ही सत्तेत आहात, या तालुक्याचं या विभागाचं आपण प्रतिनिधित्व केलं तर ते काम पूर्ण झालं असतं, पण आपण ते मनात आणलं नाही. ह्या तालुक्यातला शेतकरी पाण्यापासून वंचित ठेवला आणि आता तुम्ही संघर्ष समिती काढता आहात. तर या संघर्ष समितीला माझं काही म्हणणं नाही, संघर्ष तुम्ही जरूर करा. तुम्ही संघर्ष केला तर आम्ही काम निश्चित करू आणि काम पूर्ण करून दाखवू आणि 26 गावाला न्याय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढा शब्द तुम्हाला या निमित्तानं देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.